चांगलीतली चांगली व्हावी यासाठी दरवर्षी आपण प्रयत्न करत असतो. यावर्षी काय वेगळ्या संकल्पना आहेत आणि चांगली वारी व्हावी यासाठी काय?
एक तर सेंट्रली राज्य म्हणून तर खूपच गोष्टी केल्या. वैद्यकीय सुविधा जवळजवळ सगळ्या मुक्कामाच्या ठिकाणी आहे. प्रत्येक वारीला एक 20,000 अनुदान दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर टोल फ्री केला, कुठल्याही वारकऱ्याच्या वाहनाला टोल नाही. प्रत्यक्ष पंढरपूरला आता आम्ही चाललो, हे सारखे जात आहेत, त्यामुळे तिथे येणाऱ्या वारकऱ्यांना मंदिरातलं दर्शन तर मिळावंच, नाही मिळालं तर कळसाचं मिळावं, पण सगळ्या ठिकाणी स्क्रीनवर लाईव्ह, म्हणजे केव्हा तरी रेकॉर्डेड नाही, प्रत्यक्ष चालू आहे पूजा, भाविक जात आहे, दर्शन घेतात, हे बघायला मिळायची व्यवस्था आहे. पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था आहेत. आपण जो कोटा राखून ठेवलेला असतो उजनीचा, तो वेळेवर ते पाणी पोचणं आहे. स्वच्छतागृह आहेत सगळ्यात म्हणजे खूप, तुम्हाला संख्येच्या भाषेत सांगता येणार नाही, आप बोल सकेंगे, 4,500-5,000 टॉयलेट्स आपण टेम्पररी उभे करतो आहोत.
4,500-5,000.
आणि त्यामुळे आत्तापर्यंतच्या वाऱ्यांचे जे अनुभव आहेत ते लक्षात घेता पिण्याचं शुद्ध पाणी, प्रसाद नीट मिळणं, टॉयलेट्स, चंद्रभागेमध्ये आंघोळ करण्यासाठी पाणी असणं, नाहीतर मग ते पाणी पोचत नाही, मग त्यांना मानसिक समाधान मिळावं लागतं की बस झाली बा चंद्रभागेतली आंघोळ. ते स्वच्छ असावं यासाठी सुद्धा यावेळेला एक चांगलं टेक्नॉलॉजी आली आहे की यावेळेला किती इम्प्लिमेंट करता येईल माहिती आहे, कारण टेंडरच निघायचं आहे, की ज्या चंद्रभागेमध्ये आंघोळ करत असताना जे गढूळ होतं पाणी ते लगेच रिसायकल होईल, असं एक नवीन टेक्नॉलॉजी आली. पण त्यांचं सगळं मंत्रालयातून ओके होता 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 झालं. आता कलेक्टरांना टेंडर काढायचं आहे. कलेक्टरांना मी आग्रह धरणार आहे की ते शॉर्ट नोटीस टेंडर काढा, तर ह्या वेळेला पण ते वापरता येईल, की ज्याच्यातून त्याच पाण्यामध्ये 15-20 लाख लोक जे डुबकी मारतात तर ते इमिजिएट शुद्धीकरण होईल, असा एक टेक्नॉलॉजी आपण आणली आहे. तर अशा वारकऱ्यांना सगळ्या सुविधा या प्रामुख्याने कलेक्टरांनी जाऊन हा जो पालखी मार्ग केला त्याचे बारीक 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 खूप पॅचेस बाकी आहेत आणि अगदी शेतकऱ्यांनी एक गुंठा जमीन नाही दिली, अर्धा गुंठा अशा बरोबर भेटणी आहे, त्यातले 90% विषय त्यांनी संपवले. पण आता नॅशनल हायवेला ते सगळं ट्रान्सफर होऊन ते पॅचेस पूर्ण किती करतील मला माहीत नाही, पण आता त्यांचे जमीन अधिग्रहणाचे 90% विषय संपवण्यामध्ये प्रशासन यशस्वी झालं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी या वारीचा अनुभव घेण्यासाठी यावेत अशा चर्चा अनेक ठिकाणी सुरू आहेत. आपण असं काही निमंत्रण दिलं किंवा त्यांनी यावं असे काही प्रयत्न सुरू आहेत?
असं वेगळं निमंत्रण गेलं नाही आहे. मी पण आज सकाळपासून ती चर्चा ऐकतो आहे, पण मी चौकशी करतो जरा.
सोलापूर जिल्ह्यामध्ये ग्रँट दिलंय का पंढरपूर वारीसाठी?
काय
डीपीसी मधून ग्रँट काही पंढरपूर वारी
पाहिजे ते देतो, जी जी रिक्वायरमेंट येते कलेक्टरांना पूर्ण का बताइए.
नाही आता सध्या काही?
तर त्यामध्ये ॲक्च्युली एक जे लाईटिंगच्या जे अरेंजमेंट आहे ते परमनंट आम्ही अरेंजमेंट करतो. ते कुठल्या प्रत्येक वारीमध्ये आणि दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी पण आम्ही ते लाईटिंग अरेंजमेंटचा वापर करू शकतो. त्यासाठी आम्ही 3.75 कोटी दिला आहे. तसेच MSCB.
देवळाला लाइटिंग.
हो सर, पूर्ण वालवंटचा एक भाग, पालखी, वाखरी पालखी तळ, भंडीशेगाव 65 एकर, हे सगळे जगा थोडं लाईटिंगचे आमच्या प्रोजेक्ट आहे. जे प्रमुख रस्ते आहेत त्यांचे दोघं बाजूला जे झाड आहेत त्यांना आम्ही जसं G20मध्ये झालं होतं सर, त्याप्रमाणे लाईट प्रोजेक्शन मार्फत आम्ही करत आहोत. आणि दुसरा MSCBला आम्ही 60 लाख रुपये आता दिला आहे त्यांचे जे DPUPचे काम होतं. वाखरी पालखी तळ, बोरगाव पालखी तळ आणि भंडीशेगाव या ठिकाणी सर आम्ही शासनच्या विशेष मान्यता घेऊन एकूण 85 लाखच्या मुर्मीकरणचं काम घेतलं आहे. हे सगळे आता 9 लाख संत तुकाराम पालखी, संत ज्ञानेश्वर पालखीच्या जे प्लॅटफॉर्म आहे त्याला सुशोभीकरण करण्यासाठी 11 लाख रुपये दिले आहे. तर एकूण जवळपास 5 कोटीची जवळपास आम्ही खर्च केला आहे. 5-5.5 कोटी खर्च केला आहे.
पण तुम्हा पत्रकारांनाही अशा काही रिक्वायरमेंट लक्षात आल्या तर ते तुम्ही आम्हाला कन्वे करा. जिल्हा नियोजन आणि CSRमध्ये खूप जणांशी बोलणं आपण करून ठेवलं आहे. करू.
दादा, संजय राऊत असं म्हणतायत की ह्या सरकारची क्लीन बोल्ड होण्याची वेळ आलेली आहे.
दादा, एक राजकीय प्रश्न.
कोण म्हणताय?
संजय राऊत असं म्हणतायत की या सरकारची क्लीन बोल्ड होण्याची वेळ आलेली आहे.
हां हां,
शिंदे, फडणवीस, अजितदादा यांचे 3 स्टंप लवकरच उडणार आहेत असं ते म्हणतायत. आणि वायकरांना जी क्लीन चिट दिली गेली आहे त्यामुळे आता फक्त दाऊदला क्लीन चिट देणं बाकी राहिलंय असंही ते म्हणतायत.
असं आहे की रोज त्यांनी एकदा काहीतरी बोलायला लागतं. ते बोलल्यानंतर तुम्ही त्याला खूप कव्हरेज देत आहात, त्यामुळे त्यांना रोज उत्साहाने आणखीन काही काही बोलावं लागतं. त्यामुळे त्यांच्या रोजच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय निघतो, शेंडा कुठला, बुडखा कुठला, हे आपलं ग्रामीण म्हणून शेंडा बुडखा हे शोधणं म्हणजे फार PhDच्या विद्यार्थ्याचं काम आहे. मला दिवसभरामध्ये इतकी कामं असतात. आता आम्ही एका ई सेवा केंद्रावर जाणार आहोत की जिथे प्रत्यक्ष महिला लॉगिंग करतायत. मग एक महिलांचा मोठा मेळावा आहे, तिथे जाणार, मग पंढरपूरला जाणार, मग पुण्याला जाणार, उद्या सकाळी पुणे, संध्याकाळी अहमदाबादला जाणार. त्यांना तेवढंच काम, सकाळी उठायचं, मस्त कडक इस्त्रीचं शर्ट काढायचं, त्याच्यावर जॅकेट घालायचं. म्हणजे आज सगळ्यात जास्त TRP मिळवणारा माणूस असा आहे. म्हणजे हे ह्याच्याबद्दल त्यांना ॲप्रिशिएटच केलं पाहिजे.
दादा, जे वायकरांना क्लीन चिट दिली आहे.
पण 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 म्हणून त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर मी काही बोलू शकत नाही. आता 17 जागा या महाविकासच्या आणि 31 जागा महाआघाडीच्या आल्या. ही सगळी आकडेवारी माननीय देवेंद्रजींनी मांडली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडलेली मतं जी आहेत त्या मतामध्ये 0.3% इतकीच मतं कमी पडलेली आहेत. पण हे खरंच आहे ना की अलीकडे महानगरपालिकेसारख्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, म्हणजे 10 सीट्स अशा आहेत की जिथे आम्ही 3,000ने पडलो, 13,000ने पडलो. हां, मग ते एकदम वायकरांची सांगतील, हो पण तुम्ही पण एक 48ने जिंकलात, पण आमच्या 10 अशा आहेत, त्या 10 मिळाल्या असतं तर आमचे 27 झाल्या, तुमचे 21 झाले असतं. इतकं राजकारण सध्या फ्लुइड म्हणजे प्रवाही झालेलं आहे. लोकसभेत जे असतं ते पुन्हा विधानसभेत नसतं. अनेकांनी काय म्हटलं की बा आता तुम्ही काही सांगू नका, तुमच्या निवडणुकीला करतो की मदत, अशी असणारी संख्याही असते मोठी. आणि अशी सगळी पिछेहाट झाली म्हणत असतानाही 127 विधानसभेवर महायुती पुढे आहे आणि 158वर ते पुढे आहेत. फरक कितीचा आहे? 30चाच आहे. आणि हा फरक आमची जी त्रिमूर्ती आहे त्यांना फरक भरून काढायला फार वेळ लागत नाही. पण पुन्हा मगाचाच मुद्दा की रोज उठून राऊत काहीतरी म्हणणार, मग तो एक रोजचा उद्योग होईल की त्यांनी काही म्हणायचं ना आम्ही काय म्हणायचं. हां,
सर, संजय राऊत असं बोलतात सर, दुसरीकडे विषय आहे संजय राऊत.
वायकर नाही, वायकरांनी जी क्लीन चिट दिली गेली आहे त्याकडे आपण कशा पद्धतीने राऊत काय म्हणले ते सोडून द्या, पण वायकर क्लीन चिट दिली आहे त्याकडे
असं आहे की प्रत्येक गोष्ट अशी आहे की तुम्हाला अपयश मिळालं की EVMमध्ये प्रॉब्लेम. आत्ता EVMबद्दल एकही माणूस बोलायला तयार नाही. त्यामुळे निवडणूक आयोग असेल, न्यायालय असतील, ED असेल, मग इन्कम टॅक्स असेल, या सगळ्याच यंत्रणा स्वायत्त आहेत आणि त्या स्वायत्त यंत्रणाला कोणीही मॉनिटर करत नाही, कंट्रोल करत नाही. आता मला सांगा की संजय राऊत आत गेले होते, मग आता ते बाहेर आले, मग हे तर म्हणा ना की बा मला माझ्यावर काही लक्षात आलं नाही किंवा केस चालूच आहे अजून, ते जामिनावरच आहेत खरं म्हणजे, पण तिथे काय बोलायचं नाही. आणि मग वायकरांना क्लीन चिट दिली बोलायचं, तर वायकरांना क्लीन चिट काही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने दिली नाही, ते एजन्सीने दिली की जी एजन्सी स्वायत्त असते.
सर, दुसरीकडे असं असताना मनोज जरांगेंच्या भेटीला, वन मिनिट, मनोज जरांगेंच्या भेटीला तुमचे नेते अशोक चव्हाण जात आहेत.
दादा, एक राजकीय प्रश्न आहे. राज्यात
त्यांनी म्हणतात की 288 जागा आम्ही पाडू. काही मराठवाड्याची दौरा सुरू करतात मनोज जरांगे. आपलं सरकारचे लोक तिथे.
असं आपल्या लोकशाहीची ब्युटी म्हणजे सुंदरता अशी आहे की ज्याला ज्याला जे जे करायचं आहे ते तो करू शकतो. तुम्ही उद्या म्हणाल की बास झाला पत्रकारिता, आपण लढवणार, तर नियम आहे का कायदा? नाही नाही, माझं बोलणं पूर्ण होत्या. तर त्या लोकशाहीची ब्युटी काय आहे की त्याचा ना पक्ष, त्याच्याकडे ना डिपॉझिटला पैसे तो मित्राकडून घेतो, पण तो उभा राहू शकतो. मग त्याला कितीही कमी मतं पडली तरीसुद्धा त्याच्यावर काय, एवढी कमी मतं पडली तर उभा कशा राहिला, यंत्रणा कशाला खराब केली, असं मग काही शासन नाही. हां, या देशामध्ये हे कधीतरी होणार आहे की नाही की ज्या पॉलिटिकल पार्टीज रजिस्टर आहेत त्यांना एक विशिष्ट मतं मिळाली आहेत, त्यांचीच माणसं उभी राहू द्या. हां, मध्ये चाललं होतं ना की 500 जण उभे राहणार, मग EVMवर करता येणार नाही, मग त्यामुळे मुद्दा का पुन्हा तुमच्या मुद्द्याशी येतो की त्यामुळे कोण 288 लावणार कोण 287 लावणार, त्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे.
मतपत्रिका.
13 तारखेला अल्टिमेट दिली ना, 13 तारखेला
अंदाजे 13 तारखेपर्यंत अल्टिमेटम
हां,
अल्टिमेट दिली 13 तारखेला.
13 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलं ना.
या राज्याला चालवणारी आमची त्रिमूर्ती जी आहे ती इतकी अलर्ट असते की प्रत्येक गोष्ट ते जे करतात ती काही अशी सगळी ओपनली सांगता येणार नाही. त्यामुळे ते तिघेही या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत, याच्यात काही मार्ग काढण्याच्या प्रयत्नात आहेत आणि त्यातून काही मार्ग निघेल असं माझं मत आहे.
काल पुण्यात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. एका महिला कॉन्स्टेबलला जाळण्याचा प्रयत्न जो आहे एका आरोपीने केलेला आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आपण म्हणताना अशा पद्धतीने धक्कादायक प्रकार जेव्हा घडत असतात तेव्हा विजय वडेट्टीवार टीका करतात.
अशा प्रकारच्या कुठल्याही घटनेला मी छोटी घटना म्हणणार नाही, ती सिरियसच घटना असते, त्याची दखल घेतली पाहिजे आणि प्रशासन ते करेल. परंतु हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे, ती घटना घडू नये यासाठी काय काय प्रिकॉशन घेणार. ती प्रिकॉशन घेतल्यानंतर सुद्धा काही घटना घडतात, त्यामुळे घटना घडल्यानंतर त्याच्यावर जी जी कारवाई करावी लागते ते करते. त्याच्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिले नाही. अरे 12.5 कोटीचं हे राज्य आहे बाबा, एकही घटना घडताच कामा नये, घडताच कामा नये. पोलीस अलर्ट आहेत, हिंट आधी मिळाली तर त्याच्यावर ते काम करतात, त्याची मोठी यादी आहे. अशी एखादी घटना घडली तर ती अत्यंत चुकीचीच घटना आहे, परंतु तिची चर्चा होते. पण पोलिसांनी त्याच्या 1000 पट जास्त वेळेला पूर्वसूचना मिळाल्यानंतर काम करून ती घटना होणार नाही याचा यशस्वी प्रयत्न केला. पुण्यातलंच सांगतो उदाहरण ना, पुण्यामध्ये एक आतंकवादी लिंक अशी सापडली होती, तुम्हाला आठवत असेल, तर ती कुठल्या कुठे गेली असती. 2 साध्या कॉन्स्टेबलना ती आयडेंटिफाय झाली, 2 साध्या कॉन्स्टेबलना. त्याच्यानंतर खूप सत्कार वित्कार झाले, याची काही चर्चा आपण करत नाही. पुन्हा एकदा एका कॉन्स्टेबलला जाळण्याचा प्रयत्न झाला, तो सिरियसच आहे, सरकारने याच्यावर कारवाईच केली पाहिजे, सरकारवर कारवाई करेल. पण एका घटनेच्या बरोबरीने 1000 घटना या पोलिसांनी भल्या भल्या बॉम्बस्फोटासारख्या, आता मुंबई पुण्यात ड्रग्स झाले, त्याच्या आधी पुणे पोलिसांनी अख्खं जग हादरेल एवढा ड्रग्सचा साठा पकडला ना त्या इकडे सोलापूरजवळ कुठल्या, हां
मोहोळमध्ये.
नाही, सोलापूर जवळ या पुणे सोलापूरच्या रोडमध्ये मध्ये काही काही हजार कोटी, 50,000 कोटी बीटी असला साठा पकडला ना बाबा. पण मग हे पोलिसांनी केलेल्या अशा गोष्टींची तुम्ही चर्चा करत नाही. म्हणून पुन्हा एकदा ती एक घटना सुद्धा घडूच नाही, पण पोलीस त्यांच्या परीने सगळे प्रयत्न करत असतात. तुम्ही पण काही, माझं तर तुम्हाला म्हणणं आहे की तुम्ही जरा दिवसभर फिरता, खूप तुम्हाला इनपुट मिळतात, तर तुम्ही डिपार्टमेंटला दिले पाहिजेत ना. मग म्हणणार काय, मग पोलीस डिपार्टमेंटची व्यवस्था नाही का? आहे ना, मग ते करतायत बाबा, तुम्ही ॲडिशनल मदत करा.
दादा, राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री होतील असं त्यांच्या मुलीने वक्तव्य केलं, यावर काय आपली प्रतिक्रिया?
असं आहे की आशावाद हा एक विषय असा आहे की ज्याच्यावर माणसं जगतात. मग मी श्रीमंत होईन, मग माझा बंगला होईल, मग माझी गाडी येईल, दरवर्षी मी गाडी बदलेन, ही आशा मनामध्ये ठेवण्यामध्ये आणि ती आशा पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करण्यामध्ये काय अडचण आहे का? आपण सगळे मिळून त्यांना म्हटलं पाहिजे चांगलं आहे.
दादा, दुसरा एक प्रश्न आहे, सोलापुरातला गारमेंट उत्पादन म्हणणं आहे की सोलापुरात गणवेश शिवून घ्यायचा तो विषय, तो आपण
दादा, टीम इंडिया
आता तो विषय आला, आता तो विषय आला आणि त्याच्यावर मी उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शालेय शिक्षण मंत्र्याशी बोलतोय.
पालकमंत्री हा हो.
दादा, टीम इंडियाला 11 कोटी जे आहे ते देण्याची गरज नव्हती असं विजय वडेट्टीवारांनी वक्तव्य केलं.
आता ते विजय वडेट्टीवार ठरवणार का की कोणाला किती द्यायचे? शासन त्यासाठी आणायचं असतं, सरकार त्यासाठी आणायचं असतं. ते आलं ना की सगळं. आता मला सांगा, मग हे पण ते म्हणणार का की महिलांच्या अकाउंटला 1500 रुपये टाकायची आवश्यकता नव्हती? शेवटी जगातला एक मोठा रेकॉर्ड झालेला आहे, त्यांनी पण त्यांच्या खिशातल्या आणि काँग्रेसमधून 11 कोटी आणि 21 कोटी द्यायलाच पाहिजे. मी आज मागणी करतो की विजय वडेट्टीवार आणि काँग्रेसमधल्या ट्रेझरीमधून 21 कोटी रुपये द्यावेत. काय अडचण आहे का द्यायला? द्यावेत की नाही द्यावेत? त्यांनी त्याचा आनंद होईल की नाही? मी पहिला बुके घेऊन जाईन त्यांना की वाह, या वडेट्टीवारचे काम किया की आप देने भी लगे असं म्हणून.
दादा, गणवेशा संदर्भात सरकारनं निर्णय
दादा, जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा दौरा सुरू केलेला आहे. जरांगे पाटलांनी.
नाही झालं आता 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 आढाव्यावर बोलत होतो आपण.
विद्यार्थ्यांचा प्रश्न.